लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लहानपणापासूनच मुलांना चांगले शिक्षण, उत्तम संस्कार द्यायचे असतील तर सर्वात आधी नाव येते ते दिंडोरी रोडवरील मधुर स्वीटच्या वर सुरू असलेले बझी किड्स प्रीस्कूल. अल्पावधीतच बझी किड्स प्रीस्कूलनं दिंडोरी रोड परिसरात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. Play group, nursery, junior K G, senior K G असे चार वर्ग येथे सुरू करण्यात आलेले आहे. प्रशस्त शाळा, अनुभवी शिक्षक, मुलांना शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी यासाठी वेगवेगळे उपक्रम, प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष, स्पोर्ट्स, फेस्टिवल, कल्चरल ॲक्टिव्हिटी या सर्व गोष्टी इथे मिळणार आहेत. त्यामुळे पालकांना आता त्यांच्या मुलांच्या भविष्याची चिंता करण्याची विशेष गरज नाही. मोठमोठ्या पदावर असलेल्या पालकांची मुलं देखील येथे शिक्षण घेत आहेत. शाळेमध्ये डे केअरची देखील सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. डे केअरमध्ये दैनंदिन जीवनातील आवश्यक गोष्टी लहान वयातच मुलांना शिकवल्या जातात. सोबतच सायंकाळी abacus, calligraphy, art and craft, nursery ते आठवीपर्यंतच्या सर्व विषयांचे ट्युशन्स, इंग्रजी, मराठी, हिंदी विषयाचे हस्ताक्षर सुधारणे आदी उत्तम दर्जाचे शिक्षण विद्यार्थ्यांना दिले जात आहे. चला तर मग आज आपण शिक्षणाच्या वेगळ्या वाटा या बातमीपत्रामध्ये बझी किड्स प्रीस्कूल या शाळेविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात. शाळेच्या फाउंडर प्रिन्सिपल मानसी पटेल आणि को फाउंडर तुषार शिरसाट यांच्याकडून.
Hello everyone, myself Mansi Patel, creator, inventor and pioneer of Buzzy Kids Preschool, which is located in Dindori Road above Madhur Sweets. Admissions are open for the year twenty-four twenty-five. We have four classes, that is play school, nursery, junior and senior K G. Apart from this, we also run a daycare center. So talking about my educational background, I have done my education in preschool from Mumbai. I have done Montessori, E C C A, Diploma in Preschool Management, Diploma in Learning Disability. And now talking about our school's curriculum, we have designed our curriculum in such a way that the child finds it very easy to understand the concepts and implement them in their day-to-day life. And uh, it also helps in their overall development. In our school, we implement learning in a playway method. We also have a sand play area in our school. We also have a section for books in which childs develop their interest in learning.
नमस्कार, मी तुषार शिरसाट. जसं की मॅमने आपल्याला सांगितलं, प्री स्कूलबद्दल जी माहिती दिली, त्यात मी थोडंसं फक्त ॲड करू इच्छितो. आपल्याकडे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीसुद्धा घेतल्या जातात. त्यामध्ये आपण स्पो क्रेडॅक स्पोर्ट अकॅडमी म्हणून अ, या अकॅडमीसोबत टायअप केलेला आहे, जे की त्या अकॅडमीचे जे मास्टर कोच आहेत ते आपल्याकडे वीकमध्ये दोन ते तीन वेळेस येऊन आपल्या विद्यार्थ्यांना ॲक स्पोर्ट्स ॲक्टिव्हिमध्ये ॲक्टिव्हिटीमध्ये ट्रेन करतात. तसेच आपल्या स्कूलमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे सण साजरे करतो. त्यामध्ये दिवाळी, दसरा, गणपती, क्रिसमस अशा प्रकारचे सण साजरे केले जातात. तसेच आफ्टर स्कूल आवर आपल्याकडे नर्सरी टू एट स्टँडर्डपर्यंतचे ट्युशन्स घेतले जातात. नंतर <clears throat> phonics, abacus, handwriting im improvement, त्यामध्ये आपण इंग्रजी, हिंदी आणि मराठी या लँग्वेजमध्ये हँडरायटिंग इम्प्रूव्हमेंटचे क्लास घेतो. अशा प्रकारच्या सर्व सुविधा आपल्या स्कूलमध्ये उपलब्ध आहेत. तरी माझी सर्व पालकांना विनंती आहे की आपण एकदा शाळेला, आपल्या स्कूलला व्हिजिट करा आणि ठरवा की आपल्या मुलाच्या भविष्यासाठी काय बेस्ट आहे. धन्यवाद.
बजी किड्स में मेरे अ, दोनों बच्चे फिलहाल पढ़ाई कर रहे हैं और ये स्कूल में सबसे ज़्यादा फाइन मोटर, ग्रॉस मोटर पे अच्छा काम किया जाता है. ओवरऑल लैंग्वेजेस अच्छे से कवर की जाती है. लोकल लैंग्वेज मराठी, इंग्लिश, ये सभी जगह पे बहुत ही इंडिविजुअली और अच्छे लेवल पर काम किया जाता है और अ, मैं मेरे बेटे और अ, मेरी बेटी के दोनों के प्रोग्रेस से काफ़ी हद तक सेटिस्फाइड हूँ. और जैसे देखे जाए तो अ, बच्चों का एक दूसरे के साथ जो सोशल होना, वो यहाँ पर बहुत ही अच्छे तरह से दिखा जाता है.
नमस्कार, माझं नाव राजेश्री कुमावत आणि माझ्या मुलीचं नाव श्रेया कुमावत. तिने आता बझी किड्स या स्कूलला ऍडमिशन घेतलेलं आहे. ती तिला जेव्हा या स्कूलमध्ये ऍडमिशन घेतलं तेव्हा श्रेयाला रायटिंग वर्क प्रॉब्लेम होता, परत रिटनचा प्रॉब्लेम होता आणि रिडिंगचा पण खूप पैकी प्रॉब्लेम होता. तिला स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी नव्हत्या माहीत, स्पीच डेअरिंग नव्हती. पण या स्कूलमध्ये आल्यापासून तिच्यामध्ये अदर ऍक्टिव्हिटीज खूप वाढलेल्या आहेत. स्टेज डेअरिंग पण आली आहे, आर्ट अँड क्राफ्ट पण खूप ती छान प्रकारे करते आणि सगळ्या मॅडम मॅडमनी तिला समजावून घेऊन पूर्ण तिच्याकडून सिलेबस कव्हर केलेला आहे. तर अ, तिने खूप छान प्रकारे केले आणि ह्या इथल्या सगळ्या ज्या टीचर स्टाफ आहे तो पण खूप चांगल्या प्रकारे मुलांना सपोर्ट करतो की जेणेकरून त्यांना फ्रेंडली वातावरण मिळेल आणि जेणेकरून ते खूप स्टडी करू शकतात. Thanks goes to Mansi ma'am.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर अमोल देशमुख. माझी मुलगी ती अद्विता देशमुख या बिझी किड्स स्कूलमध्येच शिकली. ती नर्सरी, ज्युनियर के जी आणि सिनियर के जी या स्कूलमध्ये होती. स्कूलमध्ये प्रिपरेशन अतिशय छान पद्धतीने करण्यात आलं. माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये ज्यांचे ज्यांचे मुलं इतर स्कूलमध्ये होते, त्यांच्यापेक्षा अद्विताची अ, प्रगती जी होती ती कम्पॅरेटिव्हली फारच छान होती. ती आता पुढच्या स्कूलमध्ये फर्स्ट आणि सेकंडसाठी दुसऱ्या स्कूलमध्ये तिने ॲडमिशन घेतलेलं आहे. पण तिची प्रगती बघून मी माझ्या छोट्या मुलीला म्हणजे तनिषीला सुद्धा बिझी किड्समध्येच ॲडमिशन आता तिला घेतलेलं आहे. आणि मी तुम्हाला सुद्धा आवाहन करेल की या बिझी किड्स स्कूलमध्ये तुम्ही सुद्धा आपल्या पाल्याला लवकरात लवकर ॲडमिशन द्या.
Hello everyone, my name is Vedashri Yadav and she is my sister Tanishka Yadav. We have enrolled for handwriting improvement course, which has helped us improve our handwriting. We have improved our handwriting. So what are you waiting for? Enroll now and see the difference.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.